ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. शिवसेना जिल्हाप्रमुखपदी अजय सावंत उर्फ गोपू पाटील तर शिवसेना अल्पसंख्याक जिल्हाप्रमुखपदी अब्दुल्ला पठाण यांची निवड. शिवसेनेने येणारी लोकसभा व विधानसभा डोळ्यासमोर ठेवत जिल्ह्यात नवीन पदाधिकारी मैदानात उतरवून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी येणारी लोकसभा व विधानसभा निवडणूक लक्षात घेता हिंगोली जिल्ह्यात नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून नवीन चेहऱ्यांना पक्ष संघटनेत सक्रिय करण्यात आले आहे. या नवीन नियुक्त्यामध्ये कळमनुरी तालुक्यातील शेवाळा येथील निष्ठावंत शिवसैनिक तथा माजी उपसभापती अजय उर्फ गोपू पाटील यांच्या संघटन कौशल्य व विधानसभा निवडणूक बघता त्यांना कळमनुरी, हिंगोली व औंढा नागनाथ या कार्यक्षेत्राचे जिल्हाप्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली व तसेच याच कार्यक्षेत्रात विनायक भिसे यांना सहसंपर्क प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाप्रमुख म्हणून कळमनुरी येथील रहिवासी अब्दुल्ला पठाण यांना जबाबदारी सोपवण्यात आली आहे. उपजिल्हा प्रमुख म्हणून हिंगोलीचे गणेश शिंदे पाटील, जिल्हा प्रवक्ता म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठलराव चोतमल व कळमनुरी विधानसभा प्रमुख म्हणून चंद्रकांत देशमुख, दलित आघाडी जिल्हा संघटकपदी कैलास खिल्लारे, उपजिल्हा संघटक म्हणून शंकर घुगे, तालुका संघटक म्हणून बाळासाहेब गावंडे आदी लोकांची नियुक्ती करण्यात आली आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
माननीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब व आमचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात, जिल्हा प्रमुख व तसंच जिल्ह्यातील सर्व पक्षश्रेष्ठींनी मला जिल्हा प्रमुख शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे जे जिल्हा प्रमुख केले त्यांना सर्वप्रथम त्यांचे मी आभार व्यक्त करतो व तसेच त्यांनी माझ्यावर जे विश्वास टाकला, मला जे जिल्हा प्रमुख केले अल्पसंख्याक आघाडीचे, समाजाला जोडण्यासाठी त्यांनी माझ्यावर जे माझ्या खांद्यावर जे विश्वास ठेवला ते मी त्यांना कधीही त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. येत्या लोकसभा आणि विधानसभेत जास्तीत जास्त शिवसेनेत अल्पसंख्याक समाजाला जोडण्याचे काम करील व बूथ वाईज प्रत्येक शहरात, जिल्ह्यात पूर्ण जिल्हा पिंजून काढून बूथ वाईज प्रत्येक अल्पसंख्याक समाजाचा माणूस त्या बूथवर राहील त्या हिशोबाने मोर्चे बांधणी करून पूर्ण मतदारसंघात आम्ही लोकसभा व विधानसभा जिंकून आणू आणि त्यांनी जे पक्षांनी जे माझ्यावर जे जबाबदारी दिली त्याची या स्वरूपाने मी निश्चित पावती देईल. या ठिकाणी एवढे ठाम विश्वासाने मी आपणास सांगू इच्छितो.